नमस्कार सर्वांना. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना त्यांचं मानधन जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. प्रशिक्षणार्थ्यांना तुम्ही काम केलेले जे 5 महिने कार्यकाळ वाढलाय त्या 5 महिन्याचा कार्यकाळाचं तुम्हाला मानधन तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे. भरपूर साऱ्या जिल्ह्यामधील प्रशिक्षणार्थ्यांच्या अकाउंटमध्ये आतापर्यंत टोटल पहिल्यापासून तर आतापर्यंत 10 महिन्याचं मानधन त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे आणि त्यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये 11 महिने काम केलेलं आहे. त्याच्यापैकी 10 महिन्याचं मानधन त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे. काही लोकांच्या मानधन 8 महिन्याचं, काहीचं 9 महिन्याचं, काहीचं 10 महिन्याचं असं मानधन त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झालेलं आहे. तर तुमचाही कमेंट करून नक्की सांगा तुमचा जिल्हा तुमचा कोणत्या आस्थापनेत आहेत आणि तुमच्या किती महिन्याचं मानधन जमा झालेलं आहे. आपणही नक्की तुम्हाला सांगू की तुमचं मानधन कधी जमा होणार आहे. तर असे सगळे मुख्यमंत्री 36 जिल्ह्यामधील युवा प्रशिक्षणार्थ्यांचे सगळ्यांचं मानधन जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि ज्या प्रशिक्षणार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन प्रोफाईल अपडेट असेल अशाच प्रशिक्षणार्थ्यांच्या खात्यामध्ये हे 5 महिन्याचं मानधन आहे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर जी महास्वयं वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर तुम्हाला तुमची अटेंडन्स चेक करायची आहे. जर तुमची अटेंडन्स जर 11 महिन्याची जर अपडेट असेल, अप्रूव्हल असेल तिथं, तर 11 महिन्याचंही मानधन तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तुमची अटेंडन्स अवश्य तिथं बघा की तुमची किती महिन्याचे ऑनलाईन झालेले आहे. तुमची जेवढ्या महिन्याची हजेरी अहवाल ऑनलाईन झालेले आहे तेवढ्या महिन्याचाही मानधन त्याच्यामधील जर काही राहिलेलं असेल तर तुमच्या खात्यामध्ये नक्कीच महा डीबीटी द्वारे तुमच्या खात्यामध्ये ते जमा होणार आहेत. तर आधार सीडिंग ज्या अकाउंटला तुमचा आधार लिंक आहे त्या अकाउंटला तुमचे हे पैसे जमा होणार आहेत. तर अजून असे काही प्रशिक्षणार्थी आहे ज्यांना आधार व्हेरिफिकेशनचा प्रॉब्लेम येत होता, तर आधार व्हेरिफिकेशनची वेबसाईट सुरळीतपणे सुरू आहे. तुमचे जे काही प्रॉब्लेम येत होते आधार व्हेरिफिकेशन करण्यासाठी ते आता तुम्हाला सोडून घेऊ शकता. तुम्हाला तुमचे आधार व्हेरिफिकेशन पूर्ण करायचं आहे तर त्यासाठी वेबसाईट सुरळीत सुरू झालेली आहे. तुम्ही तुमचं डॉक्युमेंट वगैरे व्यवस्थित अपलोड करा आणि तुमची प्रोफाईल अप्रूव्हल झाल्यानंतर तुमच्याही खात्यामध्ये तुमचं राहिलेलं मानधन जमा होईल. ज्याही लोकांची प्रोफाईल अपडेट होती त्यांना अप्रूव्हल आलेलं होतं अशा सगळ्यांचं मानधन त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे. तुमचंही किती महिन्याचं मानधन रखडलेलं आहे कमेंट करून नक्की सांगा. सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना शेवटचा लढा म्हणून एकत्र येणं खूप गरजेचं आहे. शेवटची एक लढाई म्हणून एक लढाई लढा, नक्कीच तुम्हाला यश आल्याशिवाय राहणार नाही. तुकाराम बाबासोबत संपर्क करा नक्की. ज्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणचा एवढा मोठा गाजावाजा होता तो थांबता कामा नये. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी एवढ्या सगळ्या प्रमाणात 1,34,000 पर्यंत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहेत. हे जर सगळे एकत्र आले तर नक्कीच शासनाला काहीतरी पावलं उचलावं लागेल आणि यांना कुठेतरी रोजगार द्यावा लागेल. त्यासाठी सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना पुन्हा एकदा एकत्र येणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर एकत्र आले नाही तर तुमचा हा लढा इथेच संपून जाईल. त्यामुळं अजूनही वेळ गेलेला नाही. तुमचा 5 महिने कार्यकाळ, 6 महिने कार्यकाळ संपल्यानंतरही तुम्हाला नंतर 5 महिने कार्यकाळ वाढवून दिला. त्यामुळं अजूनही वेळ गेलेली नाही. सगळ्या जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष सगळ्यांनी एकत्र या, तुमच्या संघटना तयार करा, तुमच्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना एकत्र करा आणि तुकाराम बाबाला सोबत घेऊन नक्की काहीतरी लढा द्या. नक्कीच तुमच्या या लढ्याला नक्कीच यश येईल. तुम्ही जर सभासद नोंदणी केली आहे, तुम्ही सगळे डॉक्युमेंट दिलेले आहे, नक्कीच त्याचा कुठेतरी फायदा होणार आहे तुम्हाला. त्यामुळं सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी एक वेळ शेवट अवश्य शेवटची लढाई म्हणून एक वेळ अवश्य जागे व्हा आणि कुठेतरी तुमच्या जो लढा आहे तो मुख्यमंत्र्यांनी दाद दिली पाहिजे, मुख्यमंत्र्यांपर्यंत त्याची बाब गेली पाहिजे नक्कीच. त्यामुळं जर गेलं तर तुमच्या लढ्याला नक्कीच यश येईल आणि यावर मुख्यमंत्री नक्कीच चांगला निर्णय देईल. त्यामुळे सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी आता तरी जागे व्हा आणि सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना जागे करा आणि एक शेवटची लढाई म्हणून, शेवटची वेळ म्हणून हार मानू नका. शेवटची लढाई म्हणून शेवटची वेळ तरी तुकाराम बाबाची साथ घेऊन एक वेळ अवश्य लढा देऊन बघा, नक्कीच तुम्हाला यश येईल. धन्यवाद.